असणं हेच चांगलं, बरोबर का नाही म्हणता? काय म्हणता, तुमचं काय म्हणणं आहे? ती गरज आहे म्हणून पांढरं केलंय. भगवंताला गरज आहे, डोकं पांढरं आहे, चांगलं आहे, स्वच्छ आहे ते पांढरं म्हटल्यानंतर काय म्हणता? आता डोक्यात काय भाग नाही शिल्लक, आता सगळं स्वच्छ झालंय, पांढरं प म्हणजे सफेद झालंय आता, काय म्हणता? आता पा काय घ्यायची गरज नाही, निवांत परमार्थ करावा आता, काय म्हणता? डोकं पांढरं होणं म्हणजे कळलं काय? म्हणजे आता काही सुद्धा डोक्यात शिल्लक नाही आहे. आता यासाठी शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटच्या दिवसाकरता डोकं पांढरं केलंय, आता काळं करायची गरज नाही, काळं करून घेऊ नका, कळलं का? काळं केलं तर आणखीन काळं होईल काहीतरी, कळलं का? हं, डोकं एवढं स्वच्छ केले भगवंतानं, करायची गरज आहे का? नाही करायची गरज आहे. म्हणून तिथं अलंकार शोभून दिसतात, नाही तिथं शोभून दिसत नाही आहे. आपल्याला सेवा आवरती घ्यायची विचार करा. आमच्या गावात एका मुलग्याचं लग्न ठरलं, ते होतं वैराग बार्शीकडलं. कुणी कडलं? बार्शीकडलं. गावातली आमच्या मुलगी दिली हो, आमच्या समाजातली मुलगी दिली. लग्न झालं, लग्न ठरलं, सगळं झालं, साखरपुडा झाला, उद्या लगीन आहे. मांडव बिंडव गाठलाय मुलगीच्या दारात. आदल्या दिवशी सकाळच्या प्रश्न वांदं लागलं, ते जावाई म्हणलं मला कोट पाहिजे. काय पाहिजे? कोट पाहिजे. सासरा बी इधर कल्याणी हो, त्याच्या सात पल्याड सासरा. तो म्हणला एक एकर जमीन माग पण कोट मिळणार नाही म्हणले. एक एकर जमीन माग पण कोट मिळणार नाही. हा म्हणला कोट पाहिजे. नाही म्हणला कोट मिळणार नाही, जमीन माग, अजून सोनं दोन तोळं माग देतो पण कोट मिळणार नाही. आता कोट किती रुपयाचा? पाच हजार. जमीन चाळीस गुंठ द्यायला तयार झालाय, सोनं द्यायचं आहे पण कोट देणार. कोट का देणार म्हणून सगळी विचारलेला. कोट मा देऊन टाके. नाही नाही म्हणला कोट नाही, जमीन मागू देतो मला एक एकर म्हणला, अजून दोन तोळं सोनं मागू देतो म्हणला, पण कोट देणार नाही. म्हणजे काय भानगड तरी सांग, म्हणजे का देत नाही? अहो हे मागावर जाऊन जीवन जगणारं कोटाच्या लायकीचं आहे काय? हे धोट मला कोट कुणी घालायचा? कळालं का नाही कळालं तुम्हाला? तो उद्या सकाळी धोट मारायला जाणार का नाही म्हणला, कोट घालून आबरूच नवं का नाही म्हणता, कोट कुणी घालायचा? त्यापेक्षा दोन तोळं सोनं गळ्यात घातला काहीतरी उपयोग होईल म्हणले, जमीन घेतला उपयोग. आणि कोट मागालाय म्हणून अहो शेवटी लगीन मोडलं. सातवीतलं पोरगातलं उभा केला, लगीन केला. ती मुलगी नांदते आमच्या गावात त्याला. पण तो बहादर होता, त्याला एक एकर जमीन दिला पण कोट त्याला दिला नाही, कारण त्याच्या लायकीचा तू नाहीस, कळलं काय? तसं आपण जे बी काय काय राहायचे का ते जे अलंकार आहेत ना त्याला शोभून पाहिजे, कळलं काय? भगवंताचं नाम नाही तर बाकीची सोंग करण्यात अर्थ नाही देणार ठेवा. हित जरी व्हावे तर दंभ दूर ठेवा, चित्तश देवा आवडी विठ्ठल गायी एकांती आणि जायते घरा अनेकांत करावी शांती, तुका म्हणे बाण हाच निर्वाणीचा वावगीही वाचा बोलू नये. म्हणून आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताचं नाम असेल ना, आ खरोखर तुम्ही सर्व्हिसला आहे, हा I S I दर्जाचा आहे, अहो तुम्हाला कोट मागता बिन मागता कोट येणार तुमच्याकडे. काय येणार हो?
बिन मागता कोट येणार. हो साहेबाशी ना आहेर द्यायला पाहिजे, मग काय देणार? कोट येणार, टॉय येणार, सगळे मागायची गरज नाही. काय ते म्हणता मागायची गरज नाही. काय मागायची गरज आहे? नाही आहे. बघा विचार करा, आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते रत्नाप्पा कुमार माहिती आहे तुम्हाला? रत्नाप्पा कुमार माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे? एकदा आम्ही दिंडी घेऊन त्यांच्या कारखान्यावर गेलतो आणि तिथे गेल्यानंतर काय झालं, रत्नाप्पांना कुंभारी टोपी घालतात हो, पटका कधी बांधत नाहीत. म्हणून आमच्या सोसायटी चेअरमननं काय केलं, पटका चांगला घेतला, कोशा पटका. कसला घेतला? कोशा पटका घेतला अगदी हो, कारण तिने ते सगळं राज्यकर्ते असल्यामुळं त्यांच्या पार्टी असल्यामुळे ते कोशा पटका घेतला, ताटात नेऊन ठेवला. दिंडीतली लोकं सगळी पाक चहा पाणी करल्यात, तो पटका असा ठेवलेला. एवढ्यात आमच्यातल्या एका म्हातारा जवळ गेला आणि तो पटका असा बांधायला लागला. तेवढ्यात रत्नाप्पाने विचारलं, बाबूसाहेब इकडे या. काय म्हणजे पटका कुणासाठी, माझ्यासाठी का ह्याच्यासाठी? अण्णा म्हणजे तुमच्यासाठी आणलाय. ह्यो पटका का बांधतोय? तुम्हाला बांधता येत नसेल म्हणून म्हणजे मला बांधता येत नसेल तर अण्णा इकडे मी टोपी घातली असती म्हणजे तुम्हाला. काय झालं, तुम्हाला टोपी घातली असती म्हटले, का तुम्ही मला टोपी घालायची म्हणले. काय काय कळलं का नाही कळलं तुम्हाला? घातली असती म्हणले, योग्यता बघून आणायची म्हणले. त्या समजा जर त्यानं जर पटका बांधला आणि जर डोसक्यात जर बांधला आणि रत्नाप्पांना फेन गेला तर काय करायचं? त्याची बुद्धी जर माझ्यात आली तर काय करायचं म्हणला? म्हणून दुसऱ्याचा पटका डोसक्याला कवा घालायला ध्यानात ठेवा, बांधाय शिकायचं. त्याची बुद्धी डोसक्यात जर शिरली तर अवघड आहे, ध्यानात ठेवा. तेव्हा ते पटका मला नको नको आता गेले ठेवलं हो. आणि काय सांगता, पटका घेतला आणि जो कोशा पटका तुरा घालून देखला, टाळ्या वाजल्यासाठी वा रत्नाप्पांना म्हणावं त्या ठिकाणी. अहो त्याला म्हणायचं, अहो लायकी असेल तर करावं का नाही म्हणता, पात्र असेल तर, पात्र नाही तर ते करून उपयोगा. दुसऱ्याने बांधणं बरोबर नाही, आपण बांधणं. जसं महाराज म्हणतात त्या ठिकाणी आपला अधिकार पोचल्यानंतर सगळी लक्षणं करावी, अधिकार पोचलं तर काय. आणि म्हणून महाराज त्या ठिकाणी हा येते अलंकाशु भाव बळी बळी जे अंतरीशे बीज जाणे कळवळा व्यापक सकळा ब्रह्मांडाचा. अंतरीशे बीज जाणे कळवळा व्यापक सगळा. हरी हिथं नाही तिथं नाही असं कर म्हटलं तर हरी येते रे हरी तेथे रे, हरी वाचून ठाव नाही बर. हरी कुठं आहे? हरीशी आदासा हरी दाही दिशा भावे जैसा तैसा हरी एक. सगळ्या ठिकाणी व्यापक आहे. अग्नी कुठे आहे म्हणायचं का कुठे प्रकट होते कधी पेटवाय गेल्यानंतर? तसं भगवंत कुठं नाही, व्यापक रूपाने भगवंत भरलाय. भगवंत नाही असं ठिकाण नाही, विचार करा, सगळ्या ठिकाणी भगवंत भरलाय. म्हणून कळत नाही असं जर भगवंताला म्हटलं तर तू तर नेनता परी हरी हा जाणता. सांगायची गरज नाही. जो नाम घेतो भगवंत चिंतन करतो त्याला भगवंताला म्हणायची गरज नाही की देवा मला संकट पडले काय म्हणा, चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास. असे भक्ताची या घरी न सांगता कामी करी अनाथाचा बंधू असे हा संबंधू तुका म्हणे भावे देवा सत्ता राबवावे. म्हणून काय अंतरीची जाणे कळवळा व्यापक सगळा ब्रह्मांडाचा. आमचे चोखोबा गावाबाहेर मळणी करताना करता करता दिंडी आली आणि दिंडीतनं तसंच नाचत नाचत गेले, काला करूपुत राहिले. पण त्याची ठरलं तर काय, मालकीनबाई म्हणले हे बघा मी दिसात आहे, काय माझा नेम नाही, नंदुबाई बोलवून या, काय काय सामान घेऊन या आणि त्यांना जाऊन सांग निरोप जाऊन या. हो हो सांगतो म्हटलं तर, आणि सांगतो सांगतो म्हटलं दिंडीतनं पंढरपूर गाठलं. एकाच झाली काला झाला, खिरापत झाला आणि इकडं त्या मालकीनबाईला वेदना.